नमस्कार, Anuprita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. तर आज मी बनवलेलं आहे अगदी इन्स्टंट अशी ज्वारीच्या पिठापासून chakli. कुठलीही भाजणी न वापरता ही chakli आपण तयार केलेली आहे. अगदी कुरकुरीत होते, तुम्ही बघू शकता, खूपच क्रिस्पी अशी झालेली आहे. आता तुम्हाला खाऊन दाखवते. एवढी कुरकुरीत झाली आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. Thank you. दिवाळीत आपल्याला नवीन नवीन करायचं असतं, तर ही chakli तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. इथे मी प्रमाणानुसार 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. कढई आपण व्यवस्थित गरम करून घेणार आहोत. गरम कढईमध्ये आपल्याला 2 वाटीच समप्रमाणात पाणी यामध्ये घालायचं आहे. जेवढं ज्वारीचं पीठ तेवढं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर 2 वाटी आपण इथे पाणी घालून घेऊया आणि पाण्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये थोडासा 1 चमचा मी इथे ओवा घालत आहे. ओवा, तीळ याशिवाय तर चकलीला चवच नाही. तर आता 2 चमचे इथे तीळ घालून घेऊया. छान अशी उकळी आली आहे. तर इथे मी चवीनुसार लाल तिखट टाकून घेतलेला आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि छान अशी उकळी आली की त्यानंतर त्यामध्ये थोडंसं इथे मी अजूनच चव येण्यासाठी थोडंसं इथे जिरं पावडर घातलेलं आहे आणि पाण्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला इथे 2 चमचे तेल घालायचं आहे. तेलामुळे काय होतं, जे chakli आहे ती अगदी कुरकुरीत तयार होते आणि कुठेही तुमची chakli मऊ पडणार नाही, म्हणून तेल हे नक्की घाला. आता जे प्रमाणानुसार आपण ज्वारीचं पीठ घातलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. म्हणजे 2 वाटी पीठ आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित लवकरच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की पाणी उकळत असल्यामुळे लवकरच तुमच्या पिठाचा गोळा तयार होईल, म्हणून लवकर आपल्याला हे फास्ट प्रोसेस करायचे आहे. तर आपल्याला हे कुठेही शिजवायचं नाही आहे, फक्त आपल्याला गरम पाण्यात हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुठेही तुमचे गोळे तयार झाले नाही पाहिजे त्याप्रमाणे ते मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता याप्रमाणे चमच्याने ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं मिक्स केलं तर तुमची chakli सुद्धा एकदम छान येईल. आता हे व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर आणि आपण ही chakli अगदी भाजणीच्या पिठासारखी ही chakli लागते, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. हे मिक्स करेपर्यंत एक तर कमेंट झालीच पाहिजे. तर आता हे आपल्याला पीठ जे आहे ते एका परातीत काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ते हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसा आपण कणकेचा उंडा भिजवतो तसा आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि हाताने व्यवस्थित मालिश झाल्यामुळे जे chakli आहे ती तुमची कधीच तुटणार नाही, अगदी छान अशी chakli पडेल. आता हे खूप गरम आहे त्यामुळे मी थोडासा चमचा घेतलेला आहे, चमचा इथे वापरला होता. आता हे थोडंसं कोमट झालेलं आहे तर मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तोपर्यंत chakli साच्याला आतमधून व्यवस्थित तेल लावून घ्या. आतमधून तेल लावलं तर काय होतं, चकलीचा आपण जेव्हा सारण यामध्ये भरतो ते कधीच आतमधून चिटकणार नाही, अगदी छान अशी chakli तुमची बाहेर पडेल.
आणि जो आपला चकलीचा उंडा असतो ना तो याला आतमधून चिटकत नाही, अगदी व्यवस्थित सगळं संपूर्ण मिश्रण जे आहे ते बाहेर पडतं. म्हणून चकलीच्या साच्याला आतमधून तेल लावणं आवश्यक आहे. व्यवस्थित असं तुम्हाला वाटेल तेवढ्या ठिकाणी तुम्ही तेल लावून घ्या. आता हा chakli साचा आपण व्यवस्थित बंद करून घेऊ. तोपर्यंत एक कमेंट नक्की कराल आणि लाईक आणि शेअर करायला विसरूच नका. तर आता हे तेल लावून झालेलं आहे. तर यामध्ये जो आपण मळून घेतलेला गोळा आहे तो यामध्ये घालायचा आहे. मी इथे तो हाफ पार्टमध्ये कट करत आहे. आता व्यवस्थित आपलं तुम्ही बघू शकता किती छान असं व्यवस्थित मिश्रण आपलं झालेलं आहे, अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. तर तो आपला गोळा जो थंडा झाला नाही पाहिजे म्हणून त्यावर मी इथे रुमालाने झाकून घेत आहे. तर आता हा गोळा यामध्ये भरून घेऊया आणि व्यवस्थित अशी chakli पाळून घेऊया. ही chakli कुठेही तुटत नाही, काहीच नाही, अगदी छान होते, जशी काही भाजणीची chakli आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघाल. आता हे एकदम परफेक्ट असं आपलं झालेलं आहे. तर आता आपण चकल्या पाळून घेऊया. तुम्हाला आवडत असलेल्या साच्यानुसार तुम्ही chakli पाळू शकता. तुम्हाला जाड chakli आवडत असेल तर तुम्ही जाड साचा लावू शकता किंवा तुम्हाला जर बारीक chakli आवडत असेल तर बारीक साच्याचा पत्ता लावू शकता. तर याप्रमाणे तुम्ही बघू शकता किती छान अशी chakli पडत आहे. कुठेच आपली ही chakli तुटत नाही आहे, अगदी परफेक्ट असं मिश्रण झालेलं आहे. म्हणून तुम्ही माझ्या प्रमाणानुसार एकदा ही chakli नक्कीच ट्राय करायला पाहिजे. शिवाय दिवाळी म्हटल्यावर काही ना काही तर वेगळा अनुभव आलाच पाहिजे. तर एकदा तुम्ही ही chakli नक्की ट्राय करून बघा. कुठलीही भाजणी न वापरता अगदी इन्स्टंट होते. शिवाय तुम्हाला मध्ये सुद्धा जर खायचं असेल तर तुम्ही ही chakli नक्की बनवून करून खाऊ शकता. आता ही परफेक्ट अशी chakli झाली आहे. तेल छान असं गरम झालेलं आहे, तर यामध्ये ही chakli सोडून देऊया. सुरुवातीला तेल हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण हे तेल मीडियम फ्लेमवर ह्या चकल्या आपल्याला तळायच्या आहे. मेन टिप म्हणजे एक आहे की हे chakli आपल्याला 10 ते 5 मिनिटं भरपूर वेळ तळायची आहे. जर तुम्ही chakli ही परफेक्ट तळली नाही तर तुमची chakli ही मऊ पडणार आणि व्यवस्थित लागणार नाही, कुरकुरीत येणार नाही. म्हणून तुम्ही ही जी chakli आहे ती तळायला थोडासा उशीर लागतो, पण chakli मात्र खूपच छान होते. तुम्ही बघू शकता किती छान अशी chakli झालेली आहे. हे कुठेही तेल पकडत नाही, काही, अगदी परफेक्ट अशी. आणि अशा चाळणीत ठेवा जेणेकरून जे तेल आहे ते निथळेल. आता तुम्ही बघू शकता ती अशी परफेक्ट आणि कुरकुरीत ही chakli झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करायला पाहिजे आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजून कोणतं फराळ पाहिजे हे तुम्ही मला नक्की सांगाल. Thank you.